नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. झाला का सर्वांचा चहा? माझा चालला आहे स्वयंपाक. स्वयंपाक बनवता बनवता लाईव्ह पण घेत आहे मित्रांनो मी. या सर्वांनी आपल्या लाईव्हला आपण टायटलच तो टाकलेला आहे की सर्वांनी लाईव्हला या. कोणाले आता बनवली आहे शेपूची भाजी आणि आता पीठ मळते चपातीचं, चपाती बनवायची अजून. या मित्रांनो, सर्वांचा चहा झाला का? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? आणि कोणी आले असेल आपल्या लाईव्हला त्यांनी लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सर्वांनी मेसेज करा. माझा चालला आहे स्वयंपाक. स्वयंपाक बनवता बनवता लाईव्ह घ्यायचं काम चालू आहे. सगळं बघावं लागतं मित्रांनो. आपल्या लाईव्हला कोणाला आहे त्यांनी मेसेज करा आणि लाईव्हला लाईक करा. सर्वांनी सर्वांनी कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. या जेवण करायला. स्वयंपाक रेडी आहे. तुम्ही येस तोपर्यंत चपाती बनवून होईल. या मित्रांनो, लाईक करा मित्रांनो आपल्या लाईव्हला. आमचे असतात ते कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ सर्वांनी पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर नक्की करा सर्वांनी.
अजून कोणी live ला आलेलं नाही आहे. कुठे गेले सर्वजण? तसे आता हा कामाचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे कोणी एवढं मोबाईलवर नाही दिसत. सकाळ संध्याकाळ म्हटलं तर असतो मोबाईल हातात सर्वांच्या. माझा चालला आहे स्वयंपाक. स्वयंपाक बनवता बनवता लाईव्ह घ्यायचं काम. नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. सर्वांचा चहा झाला का? आणि आमचा आता दोन पाच सहा दिवसातच आमच्या चॅनलला ओझर लेण्याद्री गणपतीचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. सर्वांनी जाऊन पाहावा, आवडेल तुम्हाला. व्हिडिओ काढायला परवानगी नसतानाही यांनी व्हिडिओ काढून आणलेला आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी थोडंफार त्यांनी बोलणं पण घेतलं. अरे live ला कोण आला असेल त्यांनी मेसेज करा, कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी बनवली आहे शेपूची भाजी, चपाती बनवायची आहे अजून मित्रांनो. या सर्वांनी माझ्याकडे जेवण करायला. नमस्कार सर्वांना, नमस्कार. आणि आपल्या live ला जे कोणी असेल त्यांनी मेसेज करा, लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. कमेंट केली तरच मला समजणार आहे कोण आलेला आहे आपल्या live ला. त्यामुळे मित्रांनो बोलत जावा, बोल बोलण्यानेच ओळख होते मित्रांनो आपली.
झाला का सर्वांचा चहा? नमस्कार यूट्यूब फॅमिली. आणि आमचा आमच्या व्हिडिओला ते सॉरी आमच्या चॅनेलला लवकरच ओ ओझर लेण्याद्री गणपतीचा ब्लॉग येणार आहे, तर तो सर्वांनी पहा. आता आमचे शॉर्ट व्हिडिओ दोन तीन दिवस झाले नाही आलेले, लाईव्हच घेत आहो आम्ही. सकाळ सकाळ गरम पण खूप होते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, लाईक करा मित्रांनो, आपल्या लाईव्हला सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा. नमस्कार सर्वांना, जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. आमचे असतात ते क कपल कॉमेडी व्हिडिओ आहेत मित्रांनो. जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा, सबस्क्रायबर करा आपल्या चॅनेलला. जर कोणी नवीन आले असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. लाईव्ह चॅट तर आहे, मेसेज कोणाचे येत नाही आहेत. माझी भाजी बनवून झाली मित्रांनो, पहा तुमच्यासोबत बोलता बोलता भाजी पण बनवून झालेली आहे. आता चपाती बनवायची राहिली आहे, चपाती बनवणार. अजून हर्षूला आंघोळ घालायची आहे, अजून तिचं आवरायचं आहे मला. हाय दादा, सिंगम दादा नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? झाला का चहा नाश्ता झाला का दादा? सर्वांचा चहा नाश्ता झाला का दादा तुमचा? आणि आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. काय करता सिंगम दादा तुम्ही आता?
मी करते स्वयंपाक आणि स्वयंपाक बनवता बनवताच लाईव्ह घ्यायचं काम चालू आहे मित्रांनो, कारण की भूक लागली का जेवायला लागतंच लगेच, त्यामुळे भूक कधी पण लागू शकते. जेवण रेडी पाहिजे ना आपलं, नाही का मित्रांनो? या अजून कोणी आपल्या लाईव्हला त्यांनी मेसेज करा. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा. सर्वांशी बोलणार आहे, सर्वांशी गप्पा मारणार आहे मी. सिंगम दादा गेले का? काय करता तुम्हाला विचारलं मी. मला बनवायची आहे चपाती. आज जरा लवकरच चाललाय स्वयंपाक. थोडं मला माझे मी कपडे पण शिवते, ब्लाऊज मशीनवरती जरा ब्लाऊज शिवायचा आहे मला, त्यामुळे आज लवकरच काम आवरते. नमस्कार सर्वांना, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा, कमेंट करा. तर जरा थोडा वेळ बसते मी, चपाती बनवायची राहिलेली आहे अजून, चपाती बनवायची आहे. आणि आता दोन चार पाच दिवसातच आमचा ओझर लेण्याद्रीचा व्हिडिओ अपलोड होणार आहे, तर तो सर्वांनी पहा. त्याच्यासाठी आपल्या चॅनेलला सर्वांनी सबस्क्राईबर करून ठेवा मित्रांनो. चपाती बनवायची अजून, हर्षूला आंघोळ घालायची, हर्षूचा आवरायचे. चला तर मग मी आता लाईव्ह बंद करते. भेटूया आपण थोड्या वेळाने लाईव्हमध्ये. सर्वांना बाय. चला तर बाय सर्वांना.
हे कोणी अमोल अमोल गायकवाड. हाय हाय अमोल दादा, नमस्कार. तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या live ला आलेले आहात. आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा, live ला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. अमोल दादा कुठून बोलता तुम्ही? तुमचे गाव कोणतं अमोल दादा? तुम्ही पहिल्यांदाच आमच्या live ला आलेले आहात. आणि अमोल दादा, आपल्या चॅनेलला तुम्ही व्हिजिट केलं नसेल तर नक्की व्हिजिट करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते आणि स्वतःच्या वॉईसमध्ये असतात ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओ जर जास्तच आवडले तर व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. शेअर केल्याने आपला व्हिडिओ जास्त व्हायरल होतो, तर सर्वांनी शेअर करा. आणि अजून नवीन कोणी असेल आपल्या चॅनेलला तर त्यांनी पण सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. लाईक कोणीही केलेलं नाही आहे, लाईक करा सर्वांनी, लाईक करा सर्वांनी मित्रांनो. अमोल दादा, मी तुम्हाला विचारलं तुम्ही कुठून बोलता? नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिलीला आपल्या सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ. नाशिकवरनं बोलता का दादा तुम्ही? तुम्ही आमच्या live ला पहिल्यांदाच आलेले आहे, तुमचे मनापासून धन्यवाद live ला आल्याबद्दल. <clears throat> Amol दादा, आमचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, कमेंट करा, आम्हाला समजेल म्हणजे तुम्ही आमच्या चॅनेलला म्हणजे आलेले आहात, आमच्याशी जोडले गेलेले आहात. नवीन कोणी असेल त्यांनी पण कमेंट करा, त्यांच्याशी पण बोलणार आहे मी. आणि अमोल दादा, आमचा आता ओझर लेण्याद्रीचा व्हिडिओ आपला ब्लॉग येणार आहे आपल्या चॅनेलला, तर तो पण नक्की तुम्ही पहा, त्याला पण असा सपोर्ट करा. ब्लॉग येईनच तो पाच सहा दिवसामध्ये येईल. एडिट करायचं काम चालू आहे, एडिटिंग करायला खूप वेळ लागतो, सगळं पाहावं लागतं एडिट करायला आपल्याला. लाईक करा मित्रांनो सर्वांनी आपल्या live ला.
नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा. वर्षाताई हाय, नमस्कार वर्षाताई, तुम्ही live ला आलात, नमस्कार. काय करता वर्षाताई? झालं का तुमचा स्वयंपाक झाला का? जेवण झालं का? वर्षाताई काय करता आता? कामं आवरली का तुमची? सर्वांनी आपल्या live ला लाईक करा, कमेंट करा. नवीन कोणी असेल त्यांनी पण सबस्क्रायबर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते. सर्वांनी कमेंट करा. हॉटेल डाला काय म्हणतात ते ताईंना काय म्हणायचं? हॉटेल सेवक डाला, हॉटेल सेवक डाला. काय म्हणायचे वर्षाताई? तुमचा काय म्हणायचे? तुमचा गो गाव गँग कोण गाव कुठलं कुठलं असं म्हणायचे? काय म्हणायचे वर्षाताई तुम्हाला? तुमचा वन वर्षाताई समजलं नाही तुम्हाला काय म्हणायचंय? तुमचा गॉन कोठला कोठला म्हणजे? वर्षाताई तुमचा मेसेज समजला नाही मला. काय म्हणायचंय? नवीन कोणी असेल मित्रांनो त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. गाव कोणतं तुमचा? दादा आम्ही राजगुरुनगर खेडचे आहोत.
असं म्हणा ना, गाव कोणतं तुमचं? मला काही मेसेज समजलाच नाही. कुठला असं म्हणायचं आहे का? कुठला कुठला? ताई, तुमची भाषा थोडी वेगळी वाटतं, त्याच्यामुळे सॉरी बरं का, मला समजत नाही आहे. आम्हाला तर आमचं गाव राजगुरुनगरचे आहोत आम्ही. राजगुरुनगर खेड, तालुका खेड, जिल्हा पुणे. लाईक करा मित्रांनो सर्वांनी. कोणी नवीन असेल त्यांनी पण चॅनेलला सबस्क्रायबर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, मी आता लाईव्ह बंद करते. तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल thank you so much. सर्वांचं धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर भेटूया आपण नंतरच्या लाईव्हमध्ये. सर्वांना बाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय सर्वांना.